नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, आज राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ताबद्दल एक मोठी अपडेट दिलेली. कधी हा हप्ता येणार आहे आणि काय राज्य सरकारने याबद्दल आज शासन निर्णय काढलेला आहे तोच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी असेच राज्य सरकारचे निर्णय अपडेट आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर पाहूया की राज्य सरकारने नमो शेतकरीचा चौथा हप्ताच्या इन्स्टॉलमेंटबद्दल काय म्हटलेलं आहे. तर राज्य सरकारने आज जो शासन निर्णय काढलेला आहे याच्यामध्ये राज्य सरकारने नमो शेतकरीचा चौथा हप्ता मंजूर केलेला आहे. त्यासाठी जी पैसे लागणारे, जे बजेट लागणारे ती रक्कम राज्य सरकारने आज मंजूर केलेली आहे. यासाठी राज्य सरकारने ठरवली की कधी या नमो शेतकरीचा चौथा इन्स्टॉलमेंट शेतकऱ्यांच्या खात्यात येईल, तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतोय. तर राज्य सरकार आजच्या शासन निर्णयामध्ये काय म्हणे, तर 2024च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली होती. त्यातच राज्य सरकारचे 6,000 आणि केंद्र सरकारचे 6,000 असे 12,000 रुपयाची आर्थिक मदत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष होणार आहे. तर पहा, राज्य सरकार काय म्हणत आहे, तर प्रस्तुत योजनेअंतर्गत अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर तर त्यासाठी 1792 कोटी इतका मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर तिसरा हप्ता म्हणजे माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी पूर्ण 2000 कोटी इतका निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानंतर आता सन 2024 ते 25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लेखा शीर्षक अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेचे अंतर्गत चौथा हप्ता, बघा चौथा हप्ता हा माहे एप्रिल ते जुलै म्हणजे एप्रिल ते जुलै या दरम्यान हा चौथा हप्ता येणार होता. त्यासाठी राज्य सरकारने रक्कम आज मंजूर केलेली ती म्हणजे 2041 कोटी एवढी रक्कम राज्य सरकारने नमो शेतकरीचा चौथा हप्त्यासाठी मंजूर केलेली. तर आता ऑगस्ट एंडिंग ते सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर नमो शेतकरीसाठी आज राज्य सरकारने मोठी अपडेट दिलेली. यासाठी राज्य सरकारने आता जो बजेट होती, जी रक्कम होती तीही मंजूर केलेली, ती पूर्ण रक्कम आहे 2041 कोटी एवढी रक्कम चौथ्या हप्त्यासाठी लागणार आहे. म्हणून चौथा हप्ता आता लवकरच येईल, एक तर ऑगस्टच्या एंडिंगमध्ये येईल, नाहीतरी सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये नमो शेतकरीचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.